मित्रांनो, आज मी तुम्हाला जी सांगणार आहे ती फक्त गोष्ट नसून एका नवऱ्याच्या श्वासांची कहाणी आहे आणि त्या श्वासांवर पाय देऊन चाललेल्या बायकोची खरी ओळख. नाव sonam, भूमिका बायकोची, पण मनात खुनी कारस्थान. मित्रांनो, 11 मे 2025, indor शहर. एका हलक्याशा वाऱ्यात शुभमंगल सावधान ऐकू येत आहे. raja raghuvanshi आणि sonam दोघं एकत्र सात फेरे घेतात. सगळा परिवार हसतोय, फोटो घेतोय, नववधूच्या चेहऱ्यावरती स्मित आहे, नवऱ्याच्या डोळ्यात प्रेम आहे. पण त्या डोळ्यात त्याला काय माहीत की या लग्नाचा शेवट व्हायचा आहे थेट मृत्यूच्या खाईत. 20 मे 2025, लग्नाच्या 9व्या दिवशी नवविवाहित जोडपं हनीमूनला निघतं, meghalay च्या सौंदर्याने भरलेल्या शिलाँगला. नोंगरियाट गावातल्या double dekar लिव्हिंग रूट ब्रिजकडे प्रवास आणि इथंच सुरू होतो खुनी कटाचा शेवटचा अध्याय. 23 मे, sonam राजाला घेऊन जाते एका निर्जन जागी. म्हणजे इथं फोटो किती मस्त येतील. राजाही आनंदानं मागे जातो, पण त्याला काय माहीत की त्याच्या मागे तीन अज्ञात चेहरे चालतायत, हातात धारदार शस्त्र घेऊन. त्याच दिवशी जंगलातल्या शांततेत एक वेगळी शांतता येते, मृत्यूची. राजा रघुवंशीवर जोरात वार केला जातो. एक, दोन, तीन, अनेक घाव. राजा कोसळतो, त्याचा श्वास थांबतो आणि त्याचबरोबर संपतो एक जीव, जो प्रेमाच्या नावावर फसवणूक बनला. पण इथेच sonamचा गेम सुरू होतो. ते आपल्या अंगावरील पांढरा शर्ट आणि पर्स मृतदेहाजवळ फेकते. पोलिसांना वाटावं की तीही मारली गेली. ती गायब होते, एक फेक murder सीन तयार करते. 2 जून म्हणजे 10 दिवसांनी राजाचा मृतदेह एका खोल दरीतून सापडतो आणि पोलिसांना एक विचित्र शंका येते, sonam कुठं आहे? आणि मग सुरू होतो खरा पोलिसी थरार. विचार करा मित्रांनो, लग्नाच्या 11व्या दिवशी जो माणूस तिला देवासमोर हातात हात घेऊन वचन देत होता, त्याचं आयुष्य तिने उडवून टाकलं. हनीमूनच्या नावावर शिलाँगला नेलं आणि मृत्यूच्या खोल दरीत फेकून दिलं. तुम्हाला वाटत असेल हे सगळं फिल्मी वाटतंय, पण हे वास्तव आहे, अत्यंत भयानक वास्तव. यात प्रेम नव्हतं, यात लोभ होता, यात फसवणूक होती आणि यात सर्वात मोठी गोष्ट एका बाईच्या दडलेली निर्दयी खुनी वृत्ती होती. मित्रांनो, ही फक्त बातमी नाही, ही एक शिकवण आहे की नात्यांमध्ये प्रेम असलं पाहिजे, पण डोळ्यात सदैव शहाणपण असलं पाहिजे. शिलाँगमध्ये double dekar लिव्हिंग रूट पूल हा meghalay मधला एक भन्नाट टुरिस्ट स्पॉट आहे. इथं sonamनं राजाला शेवटचं पाहिलं असं ती म्हणते, पण पोलिसांच्या हाती लागलेले CCTV footage, call details आणि स्थानिक लोकांचे स्टेटमेंट यामुळे सगळी गोष्ट वेगळीच दिशा घेऊ लागली. मग समोर आलं, sonam ही फक्त बायको नव्हती, ती या हत्येची मास्टर माइंड होती.
तीन जण तिच्यासोबत आले होते. त्यांनी आधीच सगळं ठरवलं होतं. ठिकाण पाहिलं, वेळ ठरवली आणि 23 मे रोजी सोनमनं राजाला त्या ठिकाणी नेलं. तो विचार करत होता, माझी बायको आहे, माझं काहीच वाईट होणार नाही. पण त्याच क्षणी धारदार शस्त्र निघाली आणि सोनमच्या साथीदारांनी राजावर हल्ला केला. त्या खुनानंतर सोनमनं एक गोष्ट केली जी ऐकून अंगावर शहारा येतो. तिनं तिच्या अंगावरील पांढरा शर्ट आणि पर्स राजाच्या मृतदेहाजवळ टाकली. का तर संशय न यावा म्हणून, एक वेगळी स्टोरी तयार करायला. खून करून sonam गुपचूप उत्तर प्रदेशात गाझीपूरला पळून गेली. शेवट तिथून तिला पोलिसांनी उचललं. तिच्या तीन साथीदारांपैकी दोघांना अटक झाली, पण एक जण अजूनही फरार आहे. अशा वेळी प्रश्न पडतो, सोनमनं हे सगळं नेमकं कशासाठी केलं? पोलिसांच्या तपासात अजून काही धक्कादायक गोष्टी समोर येत आहेत. या हत्येमागं फक्त वैयक्तिक राग होता का, का संपत्ती, प्रॉपर्टी किंवा काही जुना संबंध? सोनमचं आधीचं काही प्रकरण होतं का? हे सगळं अजून उलगडायचं आहे. आणि जसजसं साक्षी, पुरावे, कॉल रेकॉर्ड समोर येत आहेत, तसं हे प्रकरण फक्त एक खून न राहता एक थरारक कट वाटू लागलाय. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रेम आणि संशय यांचं नातं अतिशय नाजूक असतं. जिथं विश्वास संपतो तिथंच कट जन्म घेतो आणि तेच इथं घडलं. हनीमूनच्या नावाखाली सोनमनं सगळं आखून ठेवलं होतं. indorहून शिलाँगला जाणं, त्या ठिकाणच्या लोकल गाईडशी आधीच संपर्क आणि त्या दिवशी 23 मे जेव्हा तिनं double dekar रूट ब्रिज पाहायला गेले, त्याच दिवशी तिनं राजाला मृत्यूच्या खाईत लोटलं. धारदार शस्त्र, एकटं ठिकाण, तिनं आधीच पैसे देऊन तयार केलेले गुन्हेगार आणि मग फिनिश. त्या रात्रीनंतर ती एकदम गायब, फोन बंद, कॅमेऱ्यातूनही क्ल्यू नाही. पण पोलिसांनी शेवटी छाननी करत तिचा माग काढला आणि उत्तर प्रदेशातल्या गाझीपूरमध्ये तिला अटक केली. अवघ्या 15 दिवसात एक आयुष्य उद्ध्वस्त झालं. एक प्रेमळ पती संपवण्यात आला आणि एक खोटं लग्न, एक खुनी कट यामागे उभा राहिला फक्त लोभ, कौर्य आणि धोका. या देशातली न्यायदेवता सोनमला कठोरातली कठोर शिक्षा करेनच. पण प्रेम म्हणजे काय असतं रे मित्रा? विश्वास, समर्पण आणि जिथं हे नसतं तिथं उरतो फक्त धोका. raja raghuvanshi गेलाय, त्याच्या मारेकऱ्यांना, त्या सोनमला कठोरातली कठोर शिक्षा व्हावी हीच देशातल्या नागरिकांची इच्छा आहे. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? या सगळ्या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Varta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.